नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आमच्या आकार क्राफ्ट्स टीमकडून तुम्हा सर्वांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा ही आपल्या संस्कृतीतील एक खास सण आहे. ह्या दिवशी रांगोळीने आपलं घर सुंदर व प्रसन्न बनवायचं असतं आणि आज आपण बघणार आहोत गुढीपाडव्यासाठी तयार रांगोळी अजून एक डिझाईन आम्ही घेऊन आलोय, तेही सहजपणे. चला तर मग सुरू करूया. ही डिझाईन मी प्रिंटेस्टमधून घेतली आहे आणि ह्याची प्रिंटआउट इथे मी घेतली आहे. ही डिझाईनही आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहोत आणि त्याचा पासवर्ड आहे तीन टप्प्यामध्ये. हो, तीन टप्प्यामध्ये त्याचा पासवर्ड आहे आणि तो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच कळून जाईल. व्हिडिओचा पहिला पासवर्ड आहे वन टू. इथे मी ओ एच पी शीटवर, आता इथे मी ए फोर ही ए एच पी शीट घेतली आहे, जी आपली नॉर्मल ए फोर मिळते ती. फेविकॉल एम आरचा पाच एम एल फेविकॉल घेतला आहे आणि पाच एम एल पाणी, म्हणजेच फिफ्टी फिफ्टी रेशिओ मी इथे घेतला आहे. तो राऊंड ब्रशने अप्लाय केला. अप्लाय केलेल्या फक्त सरफेसवर ऑरेंज कलर, म्हणजे जो कलश आहे त्याला मी ऑरेंज कलर मारून घेतला आहे आणि झटकून घेतली आहे. न स्टिक केलेली रांगोळी जी झटकली आहे ती परत त्या डब्यामध्ये टाकून ठेवली, म्हणजे आपण ती दुसऱ्या वेळेला वापरू शकतो नाही का. या वेळेला ना मी थोडी माझी रांगोळी आणि माझा रांगोळीचा पसारा फार कमी मेस केला आहे. म्हणजे अगदी तिथल्या तिथे पेपर घेतले, तिथल्या तिथे लागणारं सामान घेतलं, माझे कलर्स घेतले आणि ही रांगोळी बनवण्यासाठी मला जास्तीत जास्त प्रेशर नाही आला आहे, खूपच इझिली ही बनली आहे. आणि खरंच आहे ना, जेव्हा आपण प्रॅक्टिस करत राहू, जेव्हा आपण जास्तीत जास्त गोष्टी सेम गोष्टी बनवत राहू ना, आपण त्यामध्ये एक्सपर्ट नक्कीच बनून जातो. तर हळूहळू मी सगळ्या माझ्या सरफेसवर ज्या ज्या रंगसंगती मी डिसाईड करून घेतल्या होत्या त्या रंगसंगतीचे कलर्स मी माझ्या बाजूला काढून ठेवले होते आणि तेच कलर मी इथे मारत आहे. आता बघा, इथे एक्स्ट्रा ठिकाणी ग्लू लागत होता आणि म्हणून मी तो हाताने पुसून घेतला. म्हणजे मला मधल्या त्या घाट काठेला वेगळा कलर मारायचा आहे आणि म्हणून तिथे जो फेविकॉल लागला होता, ग्लू लागला होता, मिश्रण लागलं होतं, ते मी हाताने पुसून काढलं. जिथे मी मिश्रण लावलं आहे तिथे मी हा मोरपंखी कलर मारत चालली आहे. आता फिलरच्या साह्याने ना अगदी कलर टाकणं आणि कलर त्यावर फील करून घेणं फारच सोपं झालं आहे. तुम्हाला फक्त ग्लू लावायचं आहे आणि लावलेल्या सरफेसवर अशा पद्धतीने कलर भरून घ्यायचं आहे आणि पेपरने त्यावर प्रेशर करायचं, म्हणजे प्रेस करायचं थोडंसं हलकंसं, थोडंसं नाही अगदीच उपटून टाकून घासायचं नाही आहे तुम्हाला, अगदी हलकं हलकं प्रेस करायचं जेणेकरून जी रांगोळी आहे ती स्टिक होईल. आणि ना जी स्टिक झाली नाही आहे ती आपल्याला अशी ओ एच पी शीट उचलायची आहे, आपल्या पेपरवर खूप व्यवस्थित झटकायची आहे. बघा मी इथे किती जोरजोरात हलवते ती, का माहिती आहे जितक्या जोरजोरात तुम्ही हलवाल तितक्या जोरजोरात ना तुम्हाला न चिटकलेली रांगोळी पडत राहील आणि तोपर्यंत झटकत राहायचे जोपर्यंत रांगोळी पडते. ॲट लास्ट जेव्हा रांगोळी पडणं बंद होईल तेव्हा झटकणं बंद करायचं आणि आपल्या न नेक्स्ट प्रोसेसला सुरू करायचं. आता इथे बघा काठेला मी अशा प्रकारे रेड कलर मारून घेत आहे. आता मी इथे फिलरचा वापर करत नाही आहे कारण का माहिती ग्रीन मी आत्ताच मारून घेतला आहे, त्यावरही हा शेड जाण्याचा जास्त चान्सेस आहे. इथेही बघा मी फार जोरजोरात आता हा ही शीट हलवणार आहे जेणेकरून जी रांगोळी स्टिक झाली नाही आहे ती पडून जाईल. आहे ना फारच इझी आणि सहजरित्या होणारी रांगोळी. इथे ना मी पंधरा किंवा दहा मिनटं ठेवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे यार हे सगळी रांगोळी करून झाली पण मी गुढीची दांडी तर ड्रॉ करून घेतलीच नाही आहे. तर मी परत त्या डिझाईनवर ही रांगोळी ठेवली आणि ना गुढीची दांडी जी आहे ना तीही ड्रॉ करून घेतली आहे. आपल्या कामाची जी जागा आहे ना म्हणजे आपल्या मागच्या साईडला ओ एच पी शीटला रांगोळी लागू नये किंवा स्टिक होऊ नये म्हणून आपल्या काम करण्याचा जो सरफेस आहे ना तोही मधून मधून क्लीन करत चला. नाहीतर काय होईल, मा सपोज खालच्या साईडला जर ग्लू लागला असेल तर तोही तुमच्या ओ एच पी शीटवर लागत राहील. आता मी काय करेल ना ड्रॉइंग शीटवर म्हणजे माझ्या त्या प्रिंटआउटवर परत ही रांगोळी ठेवेल आणि ती जी काठी आहे त्याची ती काठी मी ड्रॉ करून इथे घेणार आहे. पी डी एफ फाईलचा दुसऱ्या स्टेपचा पासवर्ड आहे फाईव्ह सिक्स पाच सहा. आता आपण काठी ड्रॉ करून झाल्यानंतर दुसराही लेअर आपण इथे मारून घेणार आहोत. काहीसा अशा प्रकारे माझे दोन लेअर मारून झाल्यानंतर मी ॲक्रेलिक कलरचे शेडिंग सुरू करणार आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम आहे किंवा हा क्वेरी आहे की व्हाईट कलरने रांगोळीला बॉर्डर करता येते का? येते, पण काय होतं ना काही वेळानंतरच म्हणजे अगदी एक दोन तासामध्येच ती जी व्हाईट कलरची बॉर्डर आहे ना ती त्या कलरमध्ये मर्ज होते का का माहिती नाही, पण ती एकदम काळसर दिसायला लागते. आणि म्हणूनच मी तुम्हाला सजेशन देईल की शक्यतो व्हाईट ॲक्रेलिक कलरचाच वापर करा जर तुम्हाला रांगोळीसारखी बॉर्डर करायची असेल. आणि आता ह्या रांगोळीमध्ये मी काय केलं आहे ना रांगोळीचीच बॉर्डर केली आहे, म्हणजे व्हाईट कलरची मागच्या गुढीला मी जसं व्हाईट कलरने बॉर्डर करून दाखवली होती तशी मी बॉर्डर इथे केलेली नाही आहे. मी त्याच रंगाचे बॉर्डर कले केली आहे. जसं आता इथे कलश आहे तर कलशला एक रेड कलरचा शेड खूप चांगला दिसेल कारण ऑरेंज कलरचं कलश घेतला आहे मी, तर मी इथे म्हणूनच मुद्दामून रेड कलरची बॉर्डर केली आहे. साडीलाही ब्लॅक कलरची बॉर्डर मोरपंखी कलरमध्ये फार चांगलं दिसतंय, म्हणजे एक खण साडी असते ना त्या खण साडीचा इफेक्ट येण्यासाठी मी ब्लॅक कलरचीच बॉर्डर इथे ठेवली आहे. कारण जर त्याच्यामध्ये मी अजून ॲडिशनली व्हाईट जर ॲड केला असता तर ते तितकंसं उ इफेक्टिव्ह उठून दिसलं नसतं आणि म्हणूनच मी इथे ब्लॅक कलरचीच बॉर्डर प्रिफर करत आहे.
आता जर ब्लॅक कलरचंच रांगोळीच वापरली तर काय ना, रेडीमेड रांगोळी आपण बनवतो आणि बनवण्यासाठी आपण खूप मेहनत घेणार आहोत, तर ती रांगोळी ॲटलिस्ट आपण दोन या तीन वेळा किंवा सहा सात वेळा तरी वापरता आली पाहिजे की नाही आपल्याला. नुसती एकदा बनवून झाल्यानंतर जर आपली ती खराब होत असेल किंवा खराब झाली तर आपली ही सगळी मेहनत वाया जाईल की नाही. आणि म्हणूनच अशा कोणत्याही गोष्टी तुम्ही आपल्या रांगोळीमध्ये वापरू नका जी फारच लवकर खराब होईल. तुम्ही अशा गोष्टी वापरा ज्या खरोखर खूप वेळापर्यंत त्या तशा तशा राहतील. म्हणजे बनवल्यानंतर ना मैत्रिणींनो, तुम्ही ॲटलिस्ट ती दोन वेळा, तीन वेळा किंवा चार पाच वर्ष तरी वापरता आलीच पाहिजे. आता मी एवढ्या रांगोळ्या बनवते तर काय करते, बऱ्याच वेळेला काय होतं, ॲज अ गिफ्ट म्हणून मी माझ्या मित्रमैत्रिणींना देते आणि गावाला आम्हाला खूप कामी येतात, नवीन नवीन गोष्टींसाठी तिथे अरेंज करायला तर ते कामी येतात. म्हणजे बऱ्याच येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर असते की आत्ता ह्यांच्या घरात कोणती नवीन रांगोळी येणार आहे, ह्या सगळ्याची उत्सुकता लागलेली असते. आणि I think काही शिकलं किंवा काही मेहनतीने काही बनवलं ना तर ते वाया जात नाही, ते कुठे ना कुठे कामी येतच राहतं. आणि म्हणूनच आपलं बोलता बोलता आपली रांगोळीही इथे बनवून झाली आहे. बघा, ॲक्रेलिक शेड केल्यानंतर अगदी खण साडी त्याच्यामध्ये उठून दिसते. ह्याच्यामध्ये ना मी थ्री डी गोल्डन आउटलायनरचाही वापर केला आहे खणाचा इफेक्ट देण्यासाठी, गोल्डन इफेक्ट देण्यासाठी. आणि ना तुम्हाला काय करायचं आहे ना मैत्रिणींनो, तुम्हाला ना सतत प्रॅक्टिस करत राहायची. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तुम्ही छोट्या छोट्या डिझाईनने तितकी जास्त तुम्हाला ह्याचं परफेक्शन येत राहील. आता इथे काय केलं आहे ना, मी एक बेसिकसा ब्लू कलरचा सर्कल बनवून घेतला आहे. अगदी ए फोरमध्ये बसेल एवढा सर्कल मी घेतला आहे आणि त्यावर ना ही बनवलेली माझी गुढी जी आहे ती इथे सेट केली आहे, तुम्हाला दिसू शकता. इथे मी मेडिसिनचं झाकण कशासाठी घेतलं आहे ह्याचं जर तुम्हाला कोडं पडलं असेल तर मी सांगते की मला तसं रांगोळीमध्ये बऱ्याच गोष्टी करता येतात, पण ज्या माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्यांना रांगोळीचे टिपकेसुद्धा टाकता येत नाही ना, त्याच्यासाठी ही मशीन आहे. मशीन म्हणजे तुम्ही काय करा ना, असं थोडंसं प्रेशर द्या, असं थोडंसं खोलगट कोणासारखं त्याला बनवा आणि अशा प्रकारे ना मैत्रिणींनो तुम्ही त्याच्यावर डॉट टाकू शकता. इथे काही लोकं सुपारीचाही वापर करतात, तुम्ही त्याचाही वापर इथे करू शकता, पण this is the easiest method. आता मी ना ॲक्च्युली विचार केला होता की लिहूनच ह्याच्यावर गुढी ठेवेल, पण काय झालं, पूर्ण रांगोळी शूट झाल्यानंतर माझ्या ते लक्षात आलं, अरे आपल्याला ते करायचं होतं. पण येणारा व्हिडिओ हा नक्कीच येणारा नाही, पण त्याच्यानंतरचा, म्हणजे ह्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ आहे आमचा बॉर्डर रांगोळी, आणि त्याच्यानंतर आम्ही एक व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत आणि तो म्हणजे gudi padwa हे आपण रायटिंग, ह्याचं वर्डिंग कसं करायचं, म्हणजे ह्याचं वर्डिंग आपण कसं रांगोळीमध्ये बनवू शकतो ह्याचा पूर्ण झाली आहे. आणि मी इथे जागा नसल्यामुळे फक्त गुडूच लि फक्त गुढीच लिहू शकली. तुमच्याकडे जर खरोखर तुमची रायटिंग स्किल चांगली असेल तर गो विथ gudi padwa.
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? रांगोळी बनवण्याची ही इझीची स्टेप्स कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि काही क्वेरी, काही समस्या, काही डाऊट्स असतील तर आमचा व्हॉट्सअप अँड टेलिग्राम चॅनल नक्कीच जॉईन करा. पी डी एफचा तिसरा पासवर्ड आहे सेवन एट सात आठ. भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी जरूर बनवत राहा, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. धन्यवाद.